आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणच्या नांदगाव शहरातील मनमाड रोडवरील हॉटेल राज गार्डन समोर भरधाव वेगात आलेल्या टी व्ही एस आप मोटरसायकलवरील तीन अज्ञात इसमांनी एका महिलेच्या गळ्यातील नव्वद हजार रुपये किमतीचे मंगळसूत्र ओरबाडून पोराबा केला होता. याबाबत नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. या घटनेबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या नेतृत्वाखाली तपास करत तांत्रिक पुरावे व गोपनीय माहितीवरून तिघांना अहिल्यानगरच्या वेगवेगळ्या ठिकाणावरून जेरबंद केले. सोमनाथ रामदास खलाटे, राहणार आष्टी, बीड, किरण अर्जुन आजबे, राहणार भिंगार, अहिल्यानगर, दिगंबर हिराचंद्र निकम, राहणार झाडूळ, वैजापूर अशी आरोपितांची नावे असून त्यांच्याकडून टी व्ही एस ॲप मोटरसायकल हस्तगत करण्यात आली असून सोने हे स्थानिक सोनारास विकले असल्याची माहिती दिली. या टोळीचा मास्टर माइंड सोमनाथ खलाटे याने नाशिक शहरातील विविध पोलीस ठाण्यात हद्दीत गुन्हे दाखल आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, धनंजय शिलावटे, संदीप कडाळे, आबासाहेब पिसाळ, बाबासाहेब पवार, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुडे यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.